या मैदानातला सेमी फायनल 4 सुटलाय. 4 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, कोण होतोय फायनलचा मानकरी? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत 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 अतिशय सुंदर निकाल गेला कॅमेराकडे परत एकदा.
सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता बलमा आणि फायर, पड्याला होता शंभू आणि जीवा. कोण झाला फायनलच्या गुलालाचा मानकरी?
घ्या सेमी फायनल 5 लावून घ्या. 5 मध्ये क्लास राम शिवाजी धांजे पाखऱ्या ग्रुप इस्लामपूर शरद ड्रायव्हर आंधळी. 2 ला केदार वर्धन अजय शेठ बोटके ऋतिक ड्रायव्हर मनवकर. 3 वरती मंचंद्र प्रसन्न प्रणव गणेश शेठ नांदोलकर बीड शिवाजी पवार डोनवाडा. 4 वरती लालबागचा राजा प्रसन्न SP group Bhor Vijay Roman Bhelkewadi Bhor. 5 वरती बाळवा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गोटुगडे जांभोणी अमृता एकनाथ पाटील कल्याण पाटील धोंदलगावकर. 6 वरती खंडोबा प्रसन्न साईनाथ चन्ने राटणी पुशे सावळी आणि 7 वरती स्वामी समर्थ प्रसन्न अक्कलकोट. हा सेमीफायनल या मैदानातला 5 सोडायचा आहे.
सेमी फायनल 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी स उर्मिलाताई माणिकचे गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे पैलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सौ.